श्रीमंत शाहू महाराज यांचं मुस्लिम समाजाच्या सर्वांगीण विकासात मोठं योगदान आहे. त्यामुळे एमआयएम पक्षानं त्यांना काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून नव्हे तर व्यक्तिगत स्तरावर पाठिंबा जाहीर केलाय, असा खुलासा पक्षाचे Kolhapur जिल्हा उपाध्यक्ष इलियास कुन्नुरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलाय. याचबरोबर एमआयएमचे कार्यकर्ते शाहू महाराजांच्या प्रचारात सक्रिय राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांना एमआयएम पक्षानं दोन दिवसांपूर्वी पाठिंबा जाहीर केलाय. या पाठिंब्यामुळे उलटसुलट राजकीय प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. मराठा समाजाचे नेते दिलीप पाटील यांनी Kolhapur चा बेहरमपाडा भिवंडी करायची आहे का असा सवाल उपस्थित केलाय. तर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी एमआयएमचा पाठिंबा शाहू महाराजांना महागात पडेल असा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर एमआयएम पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष इलियास कुन्नुरे, इरफान बिजली, जुबेर पठाण यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. एमआयएमनं पाठिंबा जाहीर करून सुद्धा महाविकास आघाडीकडून त्यासंबंधी कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही. मात्र शाहू महाराज हे करवीर नगरीचे राजे आहेत. त्यांच्या परिवारानं मुस्लिम समाजासाठी भरीव योगदान दिलंय. त्यामुळंच या निवडणुकीत त्यांना काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून नव्हे तर करवीरचे राजे म्हणून पाठिंबा दिलाय असा खुलासा एमआयएमच्या नेत्यांनी केलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कोणती भूमिका घ्यायची याची चर्चा उच्च पातळीवर सुरू आहे असंही यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा यासंबंधी खुलासा केलाय. एमआयएमकडं महाविकास आघाडी किंवा श्रीमंत शाहू महाराज यांनी पाठिंबा मागितलाच नव्हता, त्यामुळं त्यांचा पाठिंबा स्वीकारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असा खुलासा महाविकास आघाडीनं केलाय.